बघा, हा मोरीचा मासा. मी आज सुकी मोरी बनवणार आहे, म्हणजे हे आहेच सुकी. आता पावसाळ्यात कसं चांगली भेटत नाही ना माशी मच्छी, म्हणून आम्ही असं गावावरून सुका आणून ठेवून देतो, मग करायचं. हे बघा, आता सुकी मोरी बनवणार आहे मी. जास्त पातळ नाही, सुकी करायची. त्यासाठी आता याला बारीक कापून पाण्यात एक तासभर भिजत ठेवायचे. सुकी मोरी मी एक बारीक कापून एक तासभर पाण्यात ठेवले होते, आता पिळून काढलेले आहे. आता आता बनवायचे आपल्याला. त्याच्यासाठी कांदा लागणार आहे आपल्याला. कापून घेतलेला कांदा आहे बारीक, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, हे खो कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, लाल तिखट, हळद, गरम मसाला. सगळं आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे. त्यात आपण आता कांदा टाकणार आहे. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. हे आता कांदा भाजत आला आहे आपला थोडं. आपल्याला पाच सहा आमसुलं लागणार आहे. आता ही भाजी बनवताना आपण सुक्कं मोरीचं सुक्कं बनवताना आपण बिलकुल मीठ नाही घालायचं आपण, कारण त्याच्यात मीठ असतं जास्त. टोमॅटो टाकलं आपण. आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण आता दोन मिनटं परतून घ्यायचं. टोमॅटो चांगला मऊ झाला. आता आपण हळद पाव चमचा, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, जेवढं आपल्याला लागेल तिखट तेवढं. आणि हा मिक्स मसाला आहे आपला मालवणी. हे परतून घ्यायचं आपल्याला सगळं. कोथिंबीर थोडीशी टाकते. आता आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं.
हे बघा, चांगला मसाला परतून झाला आहे आपला. आता आपल्याला ही कापून घेतलेली मोरी टाकायची. चांगलं परतून घ्यायचं आपण एक मिनिटभर. आणि अर्धी वाटी पाणी टाकून आपण याला एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता आता आपल्याला एक वाटी पाणी टाकून झाकून पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे. एक वाटी पाणी टाकलेलं आहे आता. आता आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. हे बघा, आपले छानपैकी मोरी शिजलेले आहे. काही लोक त्याला मुशी पण म्हणतात. छानपैकी असे शिजलेले आपले भाकरीबरोबर छान लागते. भाकरी, चपाती, भाकरी भाताबरोबर खूप छान लागते.